नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे नांदेड, जे जिल्हा मुख्यालय सुद्धा आहे. अर्धापूर, भोकर, मुदखेड, बिलोली, नायगाव, दिगलोर, मुखेड, धर्माबाद, उमरी, हातगाव, हिमायतनगर, माहूर, किनवट, लोहा, कंधार. मित्रांनो, हे नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे होती. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. आणि आपली एक सिरीज चालू आहे, त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची तहसीले जाणून घेणार आहोत. याआधी आम्ही अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर, अमरावती इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची व्हिडिओ बनवली आहे. जालना यांची पण व्हिडिओ बनवली आहे. मित्रांनो, लवकरात लवकरच मी हे प्लेलिस्ट कंप्लीट करण्याचा प्रयत्न करील. तुम्ही हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.